म्हणजे kokani Aryan YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करीत आहे. आणि आता आपण बघणार आहोत कोकणातील लावणी कशा प्रकारे केली जाते, ती पण बैलाने. आणि आता नांगरणी खाली चालू आहे बैलाचे, तर मी तुम्हाला ती दाखवणार आहे कशा प्रकारे बैलाने नांगरणी केली जाते ती. चला तर मग जाऊन बघूया कशा प्रकारे करतात. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता वाजले संध्याकाळचे 5, तर चला बघूया कशा प्रकारे करतायत ती. हे बघा वातावरण एकदम झालं आहे पावसाचं. मंडळी हे बघा, आता मी खालती चाललेलो आहे घराकडून. हे बघा मंडळी, आता इथून पुढे आपला व्लॉग मालवणीमध्येच होईल, आपली भाषेत, कोकणातील भाषेत, म्हणजेच मालवणी नुसती नाही, आपल्याकडे बोलली जाते आमच्या गावात ती भाषा. तर बघूया कशा प्रकारे नांगरणी करतायत ते इकडे खालती. हे बघा मंडळी, आता इकडे एक आलेलो रोडजवळ, आणि हे बघा इकडे पण नांगरणी चालू आहे. आणि आता हे काका दात्या घालतायत बैलगाडीचे बैला. जर तुम्ही बघला नसेल तर मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता, इकडे यांची पण व्हिडिओ केलेली आहे आपण, कल करून झालेली आहे. आणि आता दाता घालतायत, बघूया कशा प्रकारे दाता घातलं जातं तो. बघा मंडळी, बघूया कशा हाणतात बैल. इकडे भावेश काम करताय पाणी शिपूचा. हे बघा मंडळी, बांधलेला आहे दाता, तर बघूया कशा फिरवतात ते. हे बघा मंडळी, खत मारूक सुरुवात झालेली आहे.
पाणी खाय आता. जा ह्या कर जा.
हे बघा मंडळी, कशा प्रकारे खत मारलं जात आहे चिखलीवरती. आणि मग दाता फिरवणार, आता थोडा टाइम थांबवलेला आहे.
अहो धरलो आधी येत रात्री.
हे बघा मंडळी, दाता घालायला सुरुवात केलेली आहे काकाने. इकडे काकाने सुरुवात केलेली आहे इथे घालायला दाता. हे बघा कशा प्रकारे फिरवलं जातं बैलांना, म्हणजे चिखलीमध्ये जी ढिपळं असतात ती एकदम फुटतात व्यवस्थित. जी ढेपं असतात चिखलीमध्ये आलेली म्हणजे, आणि ती बारीक होतात आणि मग चिखल लावायला बरं पडतं लोकांना, जे लावणारे असतात त्यांना. इकडे खत मारता, इकडे एका साईडने फिरवायला सुरुवात केलेली आहे.
हे बघा मंडळी कशा आता इकडे एक साईडने असं एकदम केलेलं आहे फिरवून, एका साईडने प्लेन करत घेणार. म्हणजे एक याचा उद्देश असा असतो की ढेपा फुटून एकदम जमीन प्लेन व्हावी आणि जे ढेपा आलेली असतात ती बारीक उस्कर झाल्यानंतर माणसांना लावायला फास्ट भेटतं, म्हणून असं केलं जातं. जे दारवळीचे भांगे असतात म्हणजे जे म्हणजे असा दारवळीला बोलतात कोकणात आमच्या, म्हणजे जे घरापाशी जवळ भांगे असतात त्यांच्यामध्ये रेवा असतो आणि त्या भांग्यामध्ये असं फिरवण्याची जास्त काही गरज नसते. आणि ह्या भांग्यामध्ये कशी जमीन थोडी वेगळी आहे, ज्या आपल्याकडचे आपले जुने व्हिडिओ आहेत त्यामध्ये म्हणजे ती आपल्या घराजवळची जमीन आहे तिथे अशी नाही, असं फिरवायची गरज लागत नाही. आणि ट्रॅक्टरने जर तुम्ही करत असाल तर एकदम जमीन बारीक तुटली जाते. बघा आता फिरवतात तसं, आणि मग एवढी काय त्याची गरज लागत नाही. मंडळी कशी एकदम चिखल एकदम प्लेन होत चालली आहे. जर जोताने केलं तरच असं जाताला टाकायची गरज असते, नाहीतर असं दाता टाकायची गरज नाही. आमच्याकडे याला दाता बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्कीच सांगा. चिखल तर झालेली आहे, आता लावतात ते बघूया कशा प्रकारे. पाऊस पण थांबलेला आहे, मग अशी बारीक बारीक पडत होता. मच्छर पण मंडळी इकडे खूप आहे. हे बघा रान एकदम हिरवगार आहे आणि मच्छर पण ह्याच्यात खूप आहे. हे बघा मंडळी,
झाली. बांध घाल, चिखल घालून बांधार.
मंडळी इकडे तर लावणी लावायला ही सुरुवात करतील, त्यात तवसर आपण आता मळ्यातनं जाऊन येऊया असं माझ्या मनात विचार येलो. बघूया तिकडे कसा मळ्यात काय चालू आता. इकडे लावणी लावतील तवसर येताना वाटल्यास परत येऊया, लावता येईल, नाहीतर नाही मग काळोख झालं तर मग नको. मग बघूया कशा प्रकारे लावतात. यांचा फिरून झालेला आणि आता बंद करतील, बैल सोडून लावतील. बैलांका आता खाऊ बिऊ घालतील. आता चिखल लावूक सुरुवात घेतील हे, तसं आपण मळ्यातनं बघून येऊया काय चालू आता. हवा मंडळी, एकदम सुंदर वातावरण आहे. बघा मंडळी, आता आपण मळ्याच्या दिशेने जाऊया.
आणि मंडळी, जर तुम्ही कोकणामध्ये येऊन तुम्हाला अशी लावणी लावची शिकत असेल तर तुम्ही कोकणामध्ये येऊ शकता आणि आम्ही दाखवू कशा प्रकारे लावतात. माझा ॲड्रेस बुरंबावडे, बुरंबावडे ते यायचं आणि थेट माझ्या घरी. कोणाला पण विचारलं, माझं नाव सांगाल तर येऊ शकता माझ्या घरी. आता सीझन चालू आहे, आपली लावणी तर बहुतेक आटपली आहे आपण, म्हणजे त्या व्हिडिओ करता आला नाही, कारण का 2 दिवस एकदम भन्नाट पाऊस होता, पावसामुळे काय व्हिडिओ करता आला नाही मला. तर बघूया. आणि पाऊस असल्याकारण जास्त मोबाईल पण बाहेर काढता येत नाही आणि कसं होतं, मोबाईलमध्ये जर पाणी बिणी गेलं तर आपल्याला जास्त खर्च बसेल, म्हणून मी काही व्हिडिओ करायच्या भानगडीत पडलो नाही. आणि आज पाऊस थांबला आहे म्हणून मी संध्याकाळी व्हिडिओ करायला आलो. आजच पहिल्यांदा पाऊस थांबला आहे, दररोज थांबत नाही असा. तर बघूया कशा प्रकारे आता इकडे आतमध्ये लावणी चालू आहे ती. त्या दिवशी तुम्ही बघितलं कशा प्रकारे आपण लावणी केली आपल्यामध्ये सुरुवात. आणि नंतरला 2 दिवस काय व्हिडिओ बनवायला भेटले नाही आपल्याला, कारण का पावसात असल्याकारण काय करू शकत नव्हतो मी, माझ्याकडे पण काय पर्याय नव्हता. तर बघूया आता इकडे कशा प्रकारे इकडे ह्यांची लावणी चालू आहे ती. चला तर बघूया. आता मळ्याच्या दिशेने आलेलं आहे. त्या दिवशी पण बघला असाल तुम्ही हो मळो, आधीची व्हिडिओ बघला असाल तर. ट्रॅक्टरचा आवाज येत आहे, तर बघूया चला. मंडळी, आता 6 वाजत आलेले आहेत. बघूया मळ्यामध्ये अजून ट्रॅक्टरचा आवाज येतोय यावाल्या. आपला मळा तिकडे या डोंगराच्या त्या जवळ आहे आणि इकडे पण एक आहे. इकडे तर आता मी जाणार नाही आहे, बघणार बघू जर कोण असलं तर जाऊया तिकडे लावणी लावत. आता ह्या मळ्यामध्ये आपल्याला जायला वेळ होईल, तर आता आपण ह्या मळ्यामध्ये जाणार आहोत. बघूया आधी तिकडनं जाऊन येऊया, म्हणजे आपल्याला बघू भेटत हय हय काय आपण कधी पण इलाव तरी भेटत बघू. तिकडे म्हणजे कसं लांब आहे थोडा, तिकडे लोक लवकर येतात, इकडे थोडा टाईम थांबतात, कारण का आजूबाजू घराबिरा आहोत म्हणून. तर बघूया कशा प्रकारे करतात ती लावणी. आणि आता तुम्हाला माका दाखवूक भेटला नाही कशा प्रकारे नांगरतात, कारण का त्या काकांचा ते नांगरून झाला होता, मी आले तेव्हा त्यांनी सुरुवात केलेली, म्हणून मी म्हटलं आहे बघूया कशा प्रकारे करतात. आणि येईपर्यंत त्यांची झाली होती चिखल करून आणि दातो घालून घेतला आणि तेवढाच भूक भेटला. आता बघूया इकडं या मळ्यात काय भेटता काय कोण. हो मंडळी, आता मळ्यात जाऊच्या वाटे गेले आहे मी. सर्दी पण झाली आहे मंडळी, म्हणून आवाज थोडं जरा येता असत तुमका पण पावसात भिजून. इकडनं पण जाऊ शकतो, इकडनं पण जाऊ शकतो, आपल्या वाटत त्या दिशेन. मी इकडनं जातलंय, इकडनं थोडा जवळ पडता. पुढं काय दिसत नसत, अंधार आहे जरा थोडंसं, झाडकड असल्या कारण नाही काय दिसण्यात येत नाही एवढा. हे बघा आता इकडे इले, बघूया मळ्यामध्ये कोण हा काय.
मंडळी, आज व्हिडिओची आपल्या सुरुवात लेट झाली आहे, म्हणून बघूया कोण लावणी लावताना भेटतात काय, नाहीतर तुमका मी संपूर्णपणे दाखवले असते कशा प्रकारे केली जातात ती. तर तिकडे आवाज येत आहे ट्रॅक्टराचो. पावसान काळोखी केलेल्या कारण एवढा कॅमेऱ्यात काय चांगला दिसत नाही हा, पण थोडा सांभाळून घ्यावा आपल्याक पण. व्हाळाजवळ इलय आहे. व्हिडिओ थोडी स्टेबल होत नसत, वाट चांगली नाही हा. हे बघा मंडळी, आमच्या गावातलं व्हाळ आहे. खाली जाऊन तो मोठं झालेलो हा खाली, म्हणून तुमका आपल्या व्हिडिओत ना खालच्या ह्याच्यात जरा मोठं दिसता, म्हणजे इकडे उगम पावला म्हणून इकडे जरा छोटो हा, आणि खाली जाऊन तो मोठं मोठं होत जाता व्हाळ. तर बघूया इकडे कशा प्रकारे करताय तिकडं. इकडं पण माका नाही वाटत काय आपल्याला भेटत जात कोणचा. ह्या काकानी या काही जोत सोडला नाही वाटतं आता. बघूया आता बैल कसे धुतात काय करतात ते. मंडळी बघू शकता या मळ्यामध्ये माणसा भरपूर आहेत तिकडपासना. तिकडे ट्रॅक्टर नांगरतात. हे बघा इकडे लावणी लावतात. हे बघा मंडळी लावणी लावतात तिकडं, बघू शकता. हे बघा कुत्रा इलो धावत. हे बघा मंडळी, व्हाळामध्ये बैल कसे धुत आहेत. चिखल झालेली आहे एक. तिकडे एक बांधलेला बैल. व्हाळात काळोख असल्या कारण एवढा दिसत नाही हा. वर झाडकटा सगळी. बघा खाली पाणी केलेलं आहे. कशा प्रकारे धुवला जाता बघा बैलांका. काम झाल्यावर स्वच्छ केला जाता त्यांचा अंग. त्या बैलाक पण धूप घेतला ना तिकडं दादान. बघा मंडळी, चिखल लागलेला असतो तो अंगाचो काढूचो लागतो बैलांचो. बैल धुतात ते, एका पण धुतात. दोघं बैल पांढरे आहेत. हे बघा, ह्यो पण पांढरो हा. आता एका धुतच म्हणून आता दिसूक लागलो कलर, नाही तर सगळं चिखल उडावलेलो आहे बघा, बघू शकता. बैल धुवून झालेलो एका साईडने, ह्यो पण बैल धुवून. चला तर मंडळी बघूया कशा प्रकारे लावणी लावतात ती. आता बाहेर इले व्हाळात ना, ती बघा पांढरा सगळा झाला होता, सॉरी. बघा कशा प्रकारे धुतात आता चांगलं बघा वाळात. आणि मी इकडं बाहेर. हे बघा मंडळी, आता लावणी लावतात कशी ती बघूया. वातावरण एकदम काळोख काळोख झालेलं आहे. हे बघा मंडळी, लावणी कशी लावतायत. हे बघा इकडे लावून झालेलं आहे, तिकडे पण.
विराट सारखं लागलं या सर्व.
हे बघा अशा प्रकारे लावलेली जाते लावणी. हे बघा इकडे तरव पण आहे.
ते दोन गाडी.
हे बघा मंडळी कशा प्रकारे लावतात. अशा प्रकारे लावणी लावावी लागते. त्याच्यानंतरला ही आधी लावलेली आहे बांगोळ आणि ह्यो बांगोळ आता लावून घेतलेला.
तारी काकू म्हणते पण आहे म्हणते.
हे बघा मंडळी, कशा प्रकारे लावतात.
तारी काकू गाणं म्हणते ना तू आमका दाखवलं मस्त वाटता.
हे बघा मंडळी, ती काकी असा, म्हणजे जर तुम्ही मागची व्हिडिओ बघा, आधीची एक व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये ती गाणं बिणं म्हणतात काका ती वाली. आणि ती काकी आता इकडच्याकडे मदत करू गेली लावूक. मंडळी बघू शकता तिकडे एक मोठी गँग हा, त्यांचा पण काम चालू हा. थोडे लांब आहेत ते,
गँग ती गँगाची बोटकडे जा गँग
लांब आहेत ते, नाही तर गेला असता आपण त्यांच्याकडे पण.
गँग पाठवते किती माणसात.
भरपूर मोठ्या वारंगोळा त्यांचा, ट्रॅक्टरने लागरतात ती.
बरा माणसं आहे.
ट्रॅक्टरची नांगरणी आपण भरपूर वेळा टाकलेली आहे, म्हणून आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघू भेटत तुमका ती. बघा एवढं भांगो लावून झालो, मगाशी मी इले तेव्हा एवढा सुरुवात केलेली.
हे पेंडियन बहुतेक वांगो हे पेंडियन बहुतेक वांगो येईल.
अरे काकी म्हणताय पेंडी आणि मोठे पेंडी आहे, यांनी बहुतेक भांगो टाकलो जाता, म्हणजे पटापट पुरता पुरवठा घेता यो तर हो. हे बघा कसं लावलाय, चिखल पण घातलेला आहे बांधार. तर हो आणि इकडे ह्या पाण्यात, ह्या भांग्यात पाणी लय या. ते बघा तिकडे गायनी वासरू पण आहे वर. मंडळी बैल धुवून झालेले आहेत, ते बघा आता बैल वर गेले आहेत. ते बघा तिकडं वर गेले बैल धुवून झाल्याबरोबर, आता चरूक गेले. लावणी लावतात आपण बाहेर घरी बघूया कशा प्रकारे. आता इकडे वाटेवर जाऊया की नको, आता लांबच मंडळी, बाहेरनाच दाखवचो प्रयत्न करीन कशा प्रकारे लावतात त्या. पुढे जायचंय नाही, कारण आता त्यांची लावणी लावलेली आहे, त्याच्यातनं जायचं म्हणजे कठीण आहे, लांबनाच दाखवीन.
मंडळी, परत आता व्हाळात इलय आहे. ह्या दिशेने जाऊया, बघूया आता तिकडं. रान बघा मंडळी, कसं हिरवागार झालेला. इकडं वाट कशी तयार झाली आहे बघा. आवाज बघा मंडळी कसं येता. मंडळी, आता काय पुढे जात नाही. बघा, इकडे भांगे लावलेले आहेत आणि वाट नाही तिकडे जाऊक. आणि मग तिकडे पण लावणी लावतात, तशाच प्रकारे लावतात सर्वजण आमच्या गावात तर. म्हणून आता काय तिकडे एवढं जाऊक भेटणार नाही, नाहीतर गेलं असते वाट असता तर दाखवू. तिकडे पण लावणी ते बघा लोक, थांबा झूम करून दाखवत आहे. ते बघा, ते बघा, तिकडे पण हत गेलं असते, पण आता राहून दे. आता जाऊया आपण सीधा घरी. चला, हे बघा, मगाशी त्या वाटेने नेले होते आणि आता ह्या वाटेने चाललंय मी. हे बघा कसा वाटतं एकदम भारी त्याच्यातनं जाऊक. असं दोन्ही साईडने असं उंच उंच आहे, मातीचं ढिगारे झालेले, मधनं अशी वाट तयार झालेली, मस्त वाटतं चलत जाऊ त्याच्यातनं. आशा बाळगतो की मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि आपला व्हिडिओ संपूर्ण मालवणी भाषेमध्ये झाला आणि थोडी थोडी मधी मधी निघली आपल्या तोंडातून मराठी भाषा शुद्ध. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि त्यासाठी माफ करा जर मी असं मध्ये मध्ये थोडं थोडं चुकलो असेल तर सांभाळून घ्या थोडं. आणि आता आपण या व्हिडिओचा इथेच एंड करूया. हे बघा, इकडे व्हाळी बना म्हणून थांबले, आता हातपाय धुतंय, सगळं अंगात चिखल लागलेलो हा, पाया बियांका मातीतनं चाललोय तो. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया आणि आपण आता जाऊया घरी. आता वाजले आहेत किती ते बघतो. हे बघा, आता मंडळी 6:30 वाजत आलेले आहेत. मी आता घरी जाणार आहे. हे बघा, इकडूनच आलो होतो, इकडे गेलो आणि आता इथे मी हा व्हिडिओ इथेच एंड करतो. तुम्हाला अशी आशा बाबतीत तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय बाय.